कोणाला धक्का नाही, बुक्का नाही, काही नाही. त्यांचं त्यांनाच हे, आमचं आम्हालाच हे. कारण आम्ही तिथंच आहेत. फक्त आमचं ते आत्तापर्यंत खात होते, आमचं आम्हाला फक्त ते मिळायला लागलं आता. आणि ते आमच्या लेकरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आहे ना, आमचे लेकरं केंद्रापर्यंत अधिकारी होतील ना. आणि तुम्ही इथं देऊन कशाला गुंतून ठेवताय ते आम्हाला? ते टिकल नाही टिकल असं प्रत्येकाचं. मला याचं राजकारण नाही करायचं. मी राजकारण फिचकारण करत नाही ना सत्ताधाऱ्याकडून ना विरोधकां विरोधकाकडून. माझा सगळा दैवत समाज मायबापच, मायबाप समाज. त्याच्यामुळं आमच्या
जाहिराती निघतील, नोकऱ्यांच्या असतील किंवा इतर जाहिराती असतील, त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाजाला जे आरक्षण दिलं त्याचा समावेश असेल. ज्या नियुक्त्या असतील त्या आता या आरक्षणानंतर मराठा समाजाचं पण त्याच्यात सहभाग असेल, त्याच्यात इन्क्लूड असेल.
तेवढ्या पहिल्या नियुक्त्या दिल्या तर बरं होईल आधी ESBCच्या आणि ECBCच्या ते दिलं तर चांगलं होईल. फुकट त्या पोरांवरती बी गुन्हे दाखल झालेले, शांततेत बसून ते बी जरा मागे गेले. ही तुमचीच आई बहीण होती आंतरवालीतली, ही दुसऱ्याची कोणाची नव्हती. तिच्या डोक्याच्या चिंधड्या झाल्यात, तिच्या अंगातल्या आणखीन गोळ्या निघत नाहीत. आणखी तपासायचं असलं तर या एकदा तपासायला. जर राज्यातल्या माता माऊलीला जर माय बहीण समजत असला तर एकदा या तपासायला. आणखीन गोळ्या आहेत. असे जवळपास 350-400 लोक आहेत असे असणारे. आणि आकडा सांगतायत वेगळा आणि पोलिसाचा आकडा सांगताय वाढून. थोडं या आले ठेप्यावर तर नसता पोलिसाच्याच गळ्यात हात टाकून हिंडायची वेळ येणार आहे तुमच्यावर. बघा जरा त्या केसेस मागं घेता येत असले तर. हैदराबादचं गॅजेट घेणं म्हणजे काय एखादा परदेश होतो त्याने मला दिलं. आपल्याला इथून 5 किलोमीटरवर जायचं नाही, एखाद्या मोटरसायकल दिली तर आपण खुश होतो त्यांनी दिली म्हणून. तुम्ही मोटरसायकल देऊन तो नाराज कसं काय तुमच्यावर? याचा अर्थ तुम्ही मोटरसायकल दिली पण पेट्रोल काढून घेतलं. तुम्ही अंमलबजावणी केली नाही, तेच आरक्षण दिलं तुम्ही पण अंमलबजावणी केली नाही त्याची सगळ्या सोयऱ्यांची. कसे लोक खुश होतील? तुम्ही हे बी देऊन ते बी दिलं असतं ना, आज 15 दिवस तुमच्या अंगावरचा गुलाल निघाला नसता. 15 दिवस मोटर जरी सुरू केल्या असत्या चौकून तुम्हाला धुवायला आणि सोड्याने साबण जरी घाशील असतं गोट्याने तुम्हाला, तरी 15 दिवस तुमच्या अंगावरचा गुलाल निघाला नसता. अहो छाती ठोकून सांगतो, गुलाल निघाला नसता तुमच्या अंगावरचा. कळू द्या आणखीन तरी आली समजतो, बरं होईल तुम्हाला.
तो घेण्यात आलाय. म्हणजे फक्त जागा निवडून यावात, फायदा व्हावा, सरकार यावं यासाठीच एखाद्या समाजाचा बळी जातोय का किंवा दिला जातोय का?
एकदा असं त्याने निवडणुका जवळ आल्यावर दिलं 18ला, त्याचा फायदा त्यांना त्यावेळेस झाला होता. पण आता समाजाच्या लक्षात हे लक्षात आलं, त्यावेळेस दिलं होतं ते आरक्षण रद्द झालं,
नाही, काय नाही, पाटला पूर्ण काय.
ते आरक्षण रद्द झालं आणि तेच पुन्हा दिलं, तेच पुन्हा दिलं म्हणून समाजात लक्षात आलं तेच हे. पहिल्या आपले पोरं फसलेले, त्यावेळेस आपलं मतं घेतले आणि ते टिकलं नाही, आपल्याच पोरांचं वाटलं झालं देऊन बी. तोच प्रयोग आहे लोकांच्या लक्षात आलं. पुन्हा पुन्हा त्यांना ते पहिल्यासारखंच लय मोठे आणायचे निवडून 106 सारखे, आणि लोकांच्या लक्षात आलं हे बी जाणार दिलंय. त्यामुळं त्याच्यात आणि याच्यात फरक ओळखावा त्यांनी आता लोकांच्या उत्साहात.